हिवाळा सुरू झाला की आपण ड्रायफ्रुट्स खायला सुरुवात करतो. काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड असे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रुट्स वेगवेगळ्या पद्धतीने खाल्ले जातात. कोणी डायरेक्ट खातं, कोणी लाडू बनवून खातं किंवा वेगवेगळ्या लाडूंमध्ये त्याचा वापर केला जातो. गोड पदार्थ तयार करताना जसं की खीर वगैरे त्यामध्ये टाकून देखील ड्रायफ्रुट्स खाल्ले जातात. दुधामध्ये टाकून ड्रायफ्रुट्स खाल्ले जातात. वेगवेगळ्या ड्रायफ्रुट्सचे वेगवेगळे कामं आहेत. आपण पिस्ता जो मधुमेह रुग्णांसाठी अतिशय उत्तम असा टॉनिक समजलं जातं. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत पिस्ता बऱ्याच जणांना आवडतो. मीठ लावलेले पिस्ता लहान मुलं तर आवडीने खातात, परंतु बऱ्याच जणांना पिस्ता खाण्याचे काय आरोग्यदायी फायदे आहेत याबद्दल माहिती नाही किंवा पिस्ता किती प्रमाणात खावा, योग्य पद्धतीने कसा खावा याबद्दल देखील माहिती नसते. त्यामुळे त्याचा लाभ आपल्याला व्यवस्थितपणे घेता येत नाही. पिस्त्यामध्ये वेगवेगळे पोषक तत्वे आहेत, जसे की फायबर्स यामध्ये भरपूर आहेत, प्रोटीन्स आहेत, कार्बोहायड्रेट्स आहेत, तसेच मॅग्नेशियम, पोटॅशियम, कॅल्शियम यासारखी खनिजे आहेत, व्हिटॅमिन B6 आहे. असे वेगवेगळ्या पोषक तत्वांनी युक्त असलेला हा पिस्ता आपल्याला शरीराला ऊर्जा देण्यासाठी अतिशय उत्तम असा सोर्स आहे. पिस्त्याची चव ही मधुर आहे. त्याचं वीर्य म्हणजे त्याची प्रकृती ही उष्ण आहे. त्याचा विपाक हा मधुर आहे. तसेच तो पचायला गुरु आहे, जड आहे, स्निग्ध आहे. आपल्या शरीरातील वातदोष बॅलन्समध्ये ठेवण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. परंतु अतिमात्रेमध्ये किंवा चुकीच्या पद्धतीने खाल्लं तर आपल्या शरीरातील कफदोष आणि पित्तदोष मात्र वाढू शकतो.